श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा एकोणीस जून रोजी आळंदीहून पंढरपूरकडे मार्गस्थ होतोय आणि याच पार्श्वभूमीवर या पालखी सोहळ्याची तयारी कशा पद्धतीनं करण्यात आलेली आहे याची पाहणी प्रशासनाच्या वतीनं करण्यात येते. त्याचबरोबर सरकारच्या वतीने देखील याची पाहणी करण्यात येते. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे आणि सासवड येथे, त्याचबरोबर जेजुरी आणि वाल्हा येथे देखील राज्याचे ग्रामविकास मंत्री Jaykumaar Gore यांनी या पालखी सोहळ्याच्या तयारीची पाहणी केलेली आहे. नीरा येथे आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. नीरा येथील पालखी तळाच्या सुव्यवस्थेसाठी त्यांनी पन्नास लाखाचा निधी मंजूर केलेला आहे. तर हा सर्व पालखी सोहळा सुरळीत पार पाडण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना सरकारच्या वतीनं करण्यात येत असल्याची माहिती त्यांनी माध्यमांना दिली. काय सांगाल, कालपासून तुम्ही पालखी महामार्गाचा दौरा करताय, कशी झाली पालखी सोहळ्याची तयारी, कसा असणार आहे पालखी सोहळा, प्रशासनाच्या वतीनं कुठपर्यंतची तयारी करण्यात आली?
नाही, प्रशासनानं खूप चांगली तयारी चालू वर्षी पालखीची केलेली आहे. तशी प्रत्येक वर्षी करतात, परंतु पालखी जेव्हा या वर्ष प्रत्येक वर्षी पालखीचं प्रस्थान होतं आणि ते करत असताना काही नवीन समस्या उद्भवतात, काही नवीन प्रश्न येतात, अडचणी निर्माण होतात. त्या सगळ्या अडचणीवर मार्ग काढण्याचं काम चालू वर्षी प्रशासन करतं आहे आणि आम्ही सगळेच मिळून करतो आहे. सगळ्यात महत्त्वाचं की चालू वर्षी पाऊस खूप प्रचंड झाला आणि झालेल्या पावसानं काही ठिकाणी छोटं मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसान झालेले काही रस्ते डॅमेज झालेले आहेत. काही पालखी तळावर पण खूप पाणी साठते. काल मी तरळगावचा पालखी तळ बघितला की छोट्या पावसात सुद्धा अख्खा पालखी तळ पाण्याखाली होता. त्या ठिकाणी मी काल तातडीनं ते सगळा अख्खा पालखी तळ भरून घ्यायला सांगितलेलं आहे आणि त्या पालखी तळासाठी एक दीड कोटी रुपयाचा खर्च साधारण येतोय, पण दहा दिवसात ते काम, पंधरा दिवसात काम कंप्लीट व्हावं असं नियोजन केलं. असं पंढरपूर शहरापासून निघाल्यावर शहरामध्ये काही अडचणी होत्या. पासष्ट एकराचा पलीकडे जो तळ आहे पालखी थांबतात तिथं होता, पाकळीमध्ये काही अडचणी होत्या आणि खास करून एन एच आयचं जी कामं चालू आहेत तिथेही काही अडचणी त्या निमित्तानं आहेत. त्या सगळ्यांना पर्यायी व्यवस्था करायचं काम या निमित्तानं करतो. सगळ्यात महत्त्वाचं माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी यावेळी सूचना दिल्या की पावसाच्या याच्यामध्ये वारकऱ्यांच्यासाठी काही निवारा ठिकाणं तयार केली पाहिजेत की जे ज्यामध्ये वारकरी अगदीच पाऊस आला तर जाऊन उभा राहील, तिथं त्या ठिकाणी त्याला विश्रांती घेता येईल. असे जवळजवळ आम्ही सात ते आठ लाख स्क्वेअर फुटाचे जर्मन हँगर आम्ही यावर्षी टाकतोय आणि पालखी तळाच्या बाजूला पालखी तळाला डिस्टर्ब न करता वारकऱ्यांच्या सेवा कुठं आपल्याला करता येईल त्या पद्धतीचं नियोजन आपण करतोय. आता याच ठिकाणी आलो म्हणजे प्रत्येक पालखी तळावर काही तर अडचण होती, त्या प्रत्येक अडचणीवर मात क करायचं काम आपण करतोय. आणि सुदैवानं ग्रामविकास खातं आज आपल्याकडे असल्यामुळं आपल्याला काही वेगळे निर्णय घेऊन आम्ही प्रशासन आणि आम्ही आणि मुख्यमंत्री महोदयांच्या सूचना अशा आहेत की आता स्थायी समाधान काढलं पाहिजे. प्रत्येक वर्षी मुरुम टाकणं, प्रत्येक वर्षी चाऱ्या खोदणं, प्रत्येक वर्षी काहीतरी व्यवस्था करणं. आत्ताच या निरातल्या ह्या विसावा जो आहे या ठिकाणी आम आपल्या ग्रामस्थांनी मागणी केली की हा एरिया कॉन्क्रीट करून द्या. तर आम्ही तातडीने निर्णय घेतला की पन्नास लाख रुपये या निवारा आपलं विसावा सेंटर जो पालखीचा आहे त्याचा कॉन्क्रिटीकरणाचा निर्णय आम्ही तातडीने घेतला.
कॉन्क्रीट
आणि मला सी ओ साहेब आहे तिकडे की त्यांना सांगितलं की येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत जोपर्यंत इथं पालखी पोचेल त्याच्या अगोदर ते काम करावं. त्यामुळे या ठिकाणी जात असताना लोकांच्या अडचणी समजून घेऊन त्याच्यावर मार्ग काढायचा प्रयत्न आम्ही करतो.
फलटणमध्ये गेल्या वर्षी
पालखीसाठी अ, पुणे, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यासाठी आपण काय निधी देतोय आपण पालखीसाठी? पालखी सोहळा जिथे आहे आपण या तीन जिल्ह्यांमध्ये, त्यासाठी निधी किती आपण अलॉट केलेला आहे?
नाही, मी पालखी सोहळ्यासाठी ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून तर आता आपण साठ कोटी रुपये आपण ची व्यवस्था आपण केलेली आहे आणि अधिकचा निधी लागला तरी आपल्याला अडचण नाही. काही आपण सोलापूरच्या डी पी डी सीतनं करतोय का सातारच्या डी पी डी सीतनं करतोय का पुण्याच्या डी पी डी सीतनं करतोय, काही नगरविकास खातं करतोय की ज्या ज्या ठिकाणी शहरातनं पालखी जाते त्या ठिकाणी नगरविकास खातं पण मोठ्या प्रमाणात तरतूद करतोय. तर पैसे हा विषय या पालखी सोहळ्यासाठी बिलकुल नाही. ज्या ठिकाणी जी व्यवस्था उभी करायला लागेल ती व्यवस्था उभी करण्यासाठी लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देण्याच्या सूचना सरकारच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आहेत.
आळंदी देवस्थानच्या प्रमुखांनी आपल्या बैठकीमध्ये आणि मुख्यमंत्र्यांकडे एक मागणी केली होती की या मार्गावर, पालखी महामार्गावर अ, गावकऱ्यांनी किंवा ग्रामस्थांनी कमानी, स्वागत कमानी उभं करू नये. त्याच्या संदर्भात काही सूचना केल्या का?
नाही, त्यांनी सांगितलेलं स्वागत कमानीच्या बाबतीतला तो विषय नव्हता. काही ठिकाणी स्टेज घाल स्वागत कक्ष उभे करतात आणि स्टेज घालून जो वाहतुकीला अडथळा निर्माण होतो आणि त्यात काही स्पीकर लावतात, काही डी जे लावतात आणि त्याचा कर्कश असा आवाज येतो.
स्वागत कक्ष अडथळा
त्या संदर्भात त्यांनी काही सूचना दिलेल्या होत्या. आम्ही कालच निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही पद्धतीचा कर्कश आवाजाला कुठेही अख्ख्या पालखी याच्या सोहळ्यामध्ये कुणाला परवानगी दिली जाणार नाही. आणखीन काही त्यांच्या सूचना आलेल्या होत्या. स्टेज आहेत, स्टेज कुठं घालावेत, अगदी पालखी मार्गाला अडचण न येता त्या ठिकाणी घालावे आणि पालखीचं स्वागत करताना पालखी च्या मानकऱ्यांना इकडे बोलवण्यापेक्षा आपण जाऊन स्वागत करावं आणि त्याचा वेळ कमी करावा हा एक विषय आहे.
पुण्यापासून अ, पंढरपूरपर्यंत
आणि कालच आम्ही एक मोठा निर्णय पंढरपूरमध्ये पण घेतला आहे की त्यांनी जो विषय सांगितला होता की काही ठिकाणी मटणाची दुकानं पालखी चालू असताना शहरामध्ये, खास करून पंढरपूर शहरामध्ये पण चालू असतात. तर आम्ही काल निर्णय घेतला की जोपर्यंत पालखी सोहळा चालू आहे तोपर्यंत कुठलंही मटणाचं दुकान शहरामध्ये चालणार नाही. त्या त्या संदर्भात आपण कालच निर्णय घेतला. असे अनेक निर्णय जे पालखी सोहळा सर्वोत्तम होण्यासाठी आणि वारकऱ्यांना सगळ्या सेवा मिळण्यासाठी आपण करतो.
फलटणमध्ये गेल्या वर्षी
शौचालयाचं शौचालयाचं जे टेंडर आहे ते सोलापूरवरून आपण पुणे जिल्ह्याला, त्याच्याबद्दल थोडं सांगा, ते काय स्टेटस आहे आता?
काय स्टेटस नाही आहे. शौचालयाचं टेंडर झालं गेल्या काही वर्षापासून पुण्यात, आणि आताही आम्ही पुण्यातच केलं. मध्ये तो सोलापूरमध्ये काय डिवाइड करून करता येतं का याचा प्रयत्न आपण केला होता. पण मी सांगताना मला आज आनंद होईल तुम्हाला की काही गोष्टी आपण त्या टेंडरमध्ये अ, जी मोनोपॉली होती त्याला थोडासा छेद देत आपण काही निर्णय घेतले आणि त्याचा परिणाम एवढा चांगला झाला की किमान चालू वर्षी आठ ते दहा कोटी रुपये सरकारचे वाचले आणि अ, त्या दहा कोटीत आणखीन काही नवीन सेवा आपल्याला देता येतील.
एकूण किती रुपयांचं टेंडर आहे?
नाही, मागच्या वर्षी साधारण चोवीस पंचवीस कोटीचं होतं, ते वाढून यावर्षी सत्तावीस अठ्ठावीस कोटीवर गेलं असतं. ते आज मला वाटते पंधरा सोळा कोटीवर येईल.
गेल्या वर्षी फलटणमध्ये थोडासा गोंधळ झाला होता पालखीमध्ये, त्याच्या संदर्भात काय उपाययोजना करण्यात आलेली आहे का? म्हणजे थोडीशी धावपळ झाली होती किंवा गडबड झाली होती?
आणि काही ठिकाणी वाहतुकीच्या अडचणी निर्माण झालेल्या होत्या, काही ठिकाणी रस्ता अरुंद असल्यामुळे झाला होता. आपण या सगळ्या वर्षी ज्या ज्या अडचणी मागच्या वर्षी आल्या त्या त्या अडचणीवर अभ्यास करून चालू वर्षी त्या अडचणी येऊ नयेत अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. फलटणमध्ये रोड खूप छोटा आहे, जो पालखी आत जाते ना, विमानतळाकडे पालखी जाते तेव्हा रोड खूप छोटा आहे, त्याचंही काम चालू आहे. काल आम्ही तातडीने सूचना दिलेल्या आहेत की ते कामं तातडीने संपवा आणि जिथं काम होत नाही ते त्या ठिकाणी थांबून पर्यायी व्यवस्था आता आपल्याला केली पाहिजे, अशा व्यवस्था करायला सांगितली.
निरा पालखी स्नानासंदर्भात एक महत्त्वाचा मुद्दा आहे की पालखीचं जे स्नान होतं ती जागा खूप अपुरी आहे. त्या ठिकाणी वारकरी बसत नाहीत किंवा वारकरी या ठिकाणी आल्यावर आंघोळ करत असतात. पुण्यापासून त्यांना इथंच पाणी मिळत असतं चांगल्या मोठ्या प्रमाणात आणि नदीमध्ये मोठी गर्दी होती. बऱ्याच वेळा लोकांनी मागणी केली अलीकडच्या बाजूला देखील घाट बांधला जावा दोन्ही बाजूला. त्याच्या संदर्भात काय प्रशासनाकडून हालचाल होणार?
नाही, कालच माझी सातारा कलेक्टर आणि सी ओ सोबत या संदर्भात चर्चा झालेली आहे. आज मी तो घाट बघून आलो पलीकडच्या बाजूने, ज्या ठिकाणी पालखी आपण जाते, स्नान करते, आपले पादुका स्नान करतात त्या ठिकाणी आपण मी आत्ताच भेट दिली.
स्नान करतो. हां हां
त्या ठिकाणी घाट झाला, थोडासा घाट शिल्लक राहिला. मी आत्ता मगाशीच कलेक्टर महोदयांना सूचना दिल्या की त्याचं एस्टिमेट करा आणि त्याचं काम तातडीनं करू. आता कलेक्टर महोदय पुण्याचे इथं आहेत, तर कलेक्टर महोदयांनाही माझी या निमित्तानं विनंती राहील, सूचनाही राहील की या बाजूचा घाट बनवण्यासाठी जो प्रस्ताव करायला लागेल मी हां तातडीनं म्हणवा, ग्रामविकास खात्याकडून आपण त्याला लागेल ती पैशाची व्यवस्था करू आणि पुढच्या वर्षीच्या पालखीपर्यंत घाट व्हावा अशी माझी अपेक्षा आहे या निमित्ताने. आणि शेवटी हे काम जेव्हा आपल्याकडे काय व्यवस्था आपल्याकडे काय व्यवस्था उभ्या राहतात किंवा आपल्याकडे काम करण्याची जेव्हा संधी असते तेव्हा अशी काही कामं आपल्या हातून व्हावीत अशी मनापासूनची भावना आपली सगळ्यांची.
एक तुमच्या खात्याशी संबंधित प्रश्न आहे. बऱ्याच दिवसापासूनचा नेरेचा गावठाणाचा प्रश्न प्रलंबित आहे आणि तो सुटत नाही आहे.
आपण पालखी मार्गाच्या संदर्भातली पाहणी करतोय, असे प्रश्न विचारायला आपण पुन्हा नक्की भेटू. धन्यवाद.
Thank you very.